नमस्कार, आज आपण जरा मोठ्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. शेहेचाळीस छातीच्या मापाचं कटोरी कटिंग बघणार आहोत. बऱ्याच वेळेस मोठ्या मापाचं कटिंग करताना ताईंना कटोरीचा गोलाकार जमत नाही, कटोरी राऊंड टाकणं कसं ते समजत नाही, त्यामुळे मोठ्या मापाचं ब्लाऊज बिघडतं. तर ते बिघडू नये तर कशा पद्धतीने छोटे छोटे बारकावे आहेत ते समजून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला अडचण कुठेही येणार नाही. आता इथे मी घडीचा पेपर घेतलेला आहे. नेहमीच्या पद्धतीने आपण मागचा भाग पुढचा भाग इथे सोबत काढणार आहोत. पेपर पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपण इकडनं दीड इंच अंतर सोडणार आहोत. तुमची कप साईज जास्त मोठी आहे तर दोन इंच अंतर इथलं सोडू शकता. छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. आता मी इथे दीड इंच अंतर सोडलं, हे पट्टीने जोडून घेते. सोडलेलं अंतर जे आहे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आता हे मोठ्या मापाचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं, ब्लाऊजची उंची आपली प्रॉपर घेतली जात नाही, त्यामुळे ब्लाऊज बिघडतं. त्यामुळे ब्लाऊजची उंची पण प्रॉपर घ्या. आता ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं सोळा इंच. आता शेहेचाळीस छातीच्या मापाचं आहे, सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. सहा इंचाचं शोल्डर घेतलं, आंतरपट्टीने जोडून घेतलं आणि साडेसहा इंचाचा मुंडा घेतला. हे अंतर पट्टीने पुन्हा जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. या ठिकाणी मी इथे साडे अकरा इंच अंतर घेतलेलं आहे. आता माझ्या इथे अर्धाच इंच अंतर शिल्लक, एकच इंच अंतर शिल्लक. कपड्यावर मी हे अंतर वाढून घेईल. तुम्ही देखील जर पेपर कमी असेल तर नंतर तुम्ही हे अंतर कपड्यावर शिलाई मार्जिन वाढून घेऊ शकता. हे झालं. त्यानंतर मुंड्यांचे आकार द्यायचे. दीड इंचावर मागच्या मुंड्याचा आकार देणार. हा पॉइंट मॅच करत आपल्याला हे मुंड्यांचे आकार द्यायचे आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. एक इंचावर पुढच्या मुंड्याचा आकार देणार. इकडे एक इंचाचं मार्किंग केलं, इकडे एक इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. मुंड्यांचे आकार सेम असेच द्या. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार दिले. त्यानंतर गळाखुली, गळाखुली घेणार आहोत तीन इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घेणार आहोत. गळा आहे साडेसहा इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं सात इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून घेणार. इथे कोपऱ्यात गळ्याला गोलाकार देऊन घेतला. त्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला योगपट्टीचं अंतर करायचं. इथे दोन इंचच योगपट्टीचं पेपरवर पॅटर्न बनवायचा आहे. माप वाढलं म्हणून हे अंतर बदलत नाही. योगपट्टी आपण चार आणि तीन इंचाची सेपरेट काढून ती लावत असतो. याच्यात योगपट्टी निघत नाही, साईड पीस आणि कटोरीचं कटिंग होतं तयार.
इथून वरती पुन्हा दोन इंचावर मार्किंग केलं आणि गळ्यापासून हे अंतर तिरकस जोडून घेतलं. हे कपड्यावर पॅटर्न कुठेही वाढवायचं नाहीये, सगळं शिलाई मार्जिन ॲड करूनच आपण हे पॅटर्न बनवत आहोत. त्यामुळे पेपरवर जेवढं पॅटर्न आहे तेवढंच कपड्यावर कटिंग करायचं आहे. जर तुम्ही पॅटर्न वाढवलं तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं. आता इथे कटोरी राऊंड घ्यायचा आहे. कटोरी राऊंड आपण घेणार आहोत नऊ इंच. हे नऊ इंचाचं इथे मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेणार आहोत. हे जे नऊ इंच अंतर घेतलं आहे त्याचा मध्य करणार आहोत. त्यानंतर मध्यापासून खाली दोन इंचाचं मार्किंग करून दोन्ही बाजूला हे तिरकस जोडून घ्यायचं. मुंढ्यातून आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तो पॉइंट मॅच करत आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा आहे. आता कटोरीचा गोलाकार देताना साईड पीसकडनं हात गोलाकार करा, म्हणजे तुमचा कटोरा छान गोलाकार तयार होईल. हे बघा, सुंदर गोलाकार कटोरी आपली तयार झाली. मग हा टक्सचं शिवण करताना टक्स आपल्याला आडवा दीड इंच शिवायचा आहे आणि उभा टक्स आपण तीन इंच घेणार आहोत. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला टक्सची उंची देखील बदलायची असते. टक्स आपण उभा तीन इंच शिवणार आहोत आणि योगपट्टी आपल्याला चार आणि तीन इंचाची कटिंग करायची, मात्र जोडण्यापूर्वी अंतर मोजून आणि मग ती आपल्याला ब्लाऊजला जोडायची आहे. आता याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता ह्याच्यावर पेपर कमी असल्यामुळे कपड्यावर आपण हे पुढचं शिलाई मार्जिन आहे ते वाढवणार आहोत. तुम्ही देखील वाढवायला विसरू नका जर तुमचा पेपर कमी असेल तर. हे दोन्ही भाग आपण मोकळे केले. आता थोड्या वेळाकरता हा बाजूला काढते आणि हे जे दीड इंच वाढवलेलं आहे ते मागच्या भागातून आपण कट करून टाकूया. ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट. ब्लाऊजचं शिवण सोपं आहे, कटिंग किचकट आहे, ते पण काही अवघड नाही. एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर पॅटर्न अगदी सोपं आहे. आता हा आकार कापून टाकूया. आता मला इथे कॅनव्हासचा गळा बनवायचा आहे, त्यामुळे मी इथे गळा खोलीचं अंतर, गळ्याची उंची हे अंतर टाकणार नाहीये, कारण कॅनव्हासचा आपण गळा जोडल्यानंतर ते आकार इथे कट करणार आहोत. आता थोड्या वेळाकरता हा बाजूला ठेवते हा भाग आणि पुढच्या भागाचं कटिंग करून घेते. पहिले मुंड्याचा आकार कापून घ्यायचा.
सेम असेच मुंड्यांचे आकार कट करा, म्हणजे मुंड्याच्या बाबतीत तुम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाही. गळ्याचा आकार कापूया. गळा तुम्हाला पाहिजे तर अजून तुम्ही पसरट करू शकता किंवा चिवळ करू शकता. तुमच्या आवडीनुसार गळ्याच्या आकारात तुम्ही बदल करू शकता. हे साईडला जे वाढवलेलं आहे हे तिरकस कटिंग करून घेऊया. भरपूर कमेंट करा. आता आपली हंड्रेड डेज सिरीज चालू आहे, त्याच्यामध्ये तुमच्या अडचणी सगळ्या सोडवल्या जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या काय ज्या अडचणी आहेत तीस सेकंदात शॉर्ट स्वरूपात आपले ते व्हिडिओ असणार आहेत, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजतील आणि कमी वेळात तुमची अडचण सोडवली जाईल. हे झालं पुढचा भाग म्हणजे कटोरी आणि साईड पीस. याला चार आणि तीन इंचाची आपल्याला योगपट्टी टाकायची आहे. हा झाला मागचा भाग. याला तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आहे, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला सुंदर अशी बाही लावा आणि छान असे ब्लाऊज शिवा. धन्यवाद.